All Exam Katta या यूट्यूब चॅनलवर भविष्यातील सर्व प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुणे विद्यापीठांतर्गत PhD प्रवेश पूर्व परीक्षा, ज्याला आपण पेट परीक्षा म्हणतो, ती कधी होणार आहे त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या पद्धतीचे म्हणजे प्राध्यापक भरती MPSC अंतर्गत, प्राध्यापक भरती विद्यापीठीय अंतर्गत, प्राध्यापक भरती महाविद्यालय अंतर्गत, त्याचबरोबर शिक्षक भरती पवित्र पोर्टल अंतर्गत, त्याच धर्तीवर आपण सेटनेट परीक्षा या संदर्भात देखील अद्ययावत माहिती टाकत असतो. त्यामुळं आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे, ज्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही All Exam Katta WhatsApp group, All Exam Katta Telegram channel, All Exam Katta Facebook पेजला देखील जोडले जाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व अद्ययावत माहिती मिळत राहणार आहे. त्याचबरोबर सारथी, महाज्योती आणि बार्टी यांच्या अंतर्गत जी परीक्षा, एंट्रन्स परीक्षा घेतली जाते, त्या संदर्भात देखील आपल्या चॅनलमार्फत वेळोवेळी आपण माहिती देत असतो. बघा, विद्यापीठाची PhD प्रवेशपूर्व परीक्षा पेट फेब्रुवारी महिन्यात PhD प्रवेशपूर्व परीक्षा घेण्याचा निर्णय शनिवारी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीस मान्यता. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD प्रवेशची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली असून येत्या फेब्रुवारी महिन्यात PhD प्रवेशपूर्व परीक्षा पेट, PhD पेट एक्झाम घेण्याचा निर्णय शनिवारी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या Management Council of the University बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यामुळे पुणे, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील संशोधन केंद्रात विद्यार्थ्यांना PhD प्रवेशाची संधी लवकरच प्राप्त होणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी व्यवस्थापन परिषदेची बैठक घेण्यात आली. या बैठकीस विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळसकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर देविदास वायंदडे, DB Pawar, Sagar Vaidya, Bageshri Mathalkar आदी उपस्थित होते. दरम्यान पुणे विद्यापीठाची PhD प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार याबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता होती. मात्र विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नवीन नियमानुसार PhD प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठी आवश्यक तयारी केली जात होती. यापुढील काळात ज्या ठिकाणी रिसर्च सेंटर आहे त्याच ठिकाणच्या रिसर्च गाईडला PhDसाठी विद्यार्थी घेता येणार आहेत. यापूर्वी कसं की दुसऱ्या कॉलेजचे देखील प्राध्यापक एखाद्या सेंटरला अप्रोच होऊन रिसर्च गाईड बनवू शकत होते, मात्र यावेळेसपासून ते बंद होणार आहे. त्यामुळे पुढील काळात PhD प्रवेशाच्या जागा काही प्रमाणात कमी होणार आहेत, हे नक्कीच आहे. त्याबरोबर विद्यापीठातर्फे नोव्हेंबर 2022मध्ये PhDची प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यानंतर वर्षभरानंतर प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यापीठातर्फे PhD प्रवेशासाठी ऑनलाईन प्रवेश पूर्व परीक्षा येत्या फेब्रुवारी महिन्यात अखेरीस होण्याची शक्यता आहे. तसेच जानेवारी महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात याबाबत जाहिरात प्रसिद्ध करून विद्यार्थ्याकडून ऑनलाईन अर्ज मागवले जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. त्यामुळे PhD साठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना तयारीसाठी आता कमीत कमी कालावधी उरला आहे. त्यामुळे जे विद्यार्थी पेटची तयारी करत आहेत त्यांच्या देखील रिसर्च ॲप्टिट्यूड किंवा संशोधनविषयक अभियोग्यता संदर्भात आपल्या क्लासच्या माध्यमातून, ऑल एक्झाम कट्टाच्या माध्यमातून आपल्या वेळोवेळी माहिती पुरवली जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.